जंगलात आलो. ये बाबा, गेली वाट. आम्ही एकदम भयानक लोकेशनला आलो गाईज. आम्हाला लय भीती वाटायला, आम्ही येऊन चुकलोय का काय असं वाटायला आम्हाला.
एकदम डेंजर आहे, तुम्ही कधी इकडे येऊ नका.
अशा कधीच येऊ नका, भीती वाट. हे बघा ओनर आहे तिथं हे ब्लँकेटचे. तर हे पण व्हिडिओ मध्ये आल्यात, लवकर दिसेल तुम्हाला. स्वागत नहीं करोगे आप हमारा.
कुठे ठेवूया?
So hello guys, welcome, good morning and कसं काय स्वागत नहीं करोगे आप हमारा.
कुठे ठेवूया? पडेल माईक काय पडू दे मला.
हे धर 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 की. तर आता चाललोय आम्ही शूटला गाईज. शूटला जायच्या आधी स्वागत झालं माझं. हे बघा हार ना. चला हे मागं लागलाय आमचं.
मामा घालतो.
काय हे शूज नाही लागत रे, फेरी मारायची फक्त. सीटवर सीटवर शूज घालून बसणार काय? नको पडते मग तसं, मांडी घालून बसायला लागते. बस लोक मग राहू दे फेरी, नंतर आल्यावर मारूया. भाई आल्यावर मारूया, राहू दे. हे आता रडायला वेळ नाही रे आता आम्हाला. लगेच निघते ना धूळ. हो, हे क्लीन करायला लागते नाही तर वायपर ना आहे ना काय होते
खराब होते काच कर काचल हे होतंच क्रॅक.
काचाला क्रॅचेस पडत वायपरवर पण. हा त्या वायपरवर कर की बरोबर. घाईच्या टायमाला एकदम फास्ट मध्ये निघते. बरं झालं ते ऑर्डर केलं. अजून एक असते ना बारकं काय तर का नाही
सारखं पण आहे.
आहे का? पण ही भारी आहे ना, सगळं कव्हर होते.
कसं फास्ट मध्ये
इथलं घे, इथला ह्याच्यावरचा घे, ही परत काचवर येते.
हे जरासं वरल्या पाण्यात डाग पडलेलं आहे, त्यामुळे ते निघत नाही आता.
जाऊ दे आता. चला गाईज, गाडी पण चकाचक केली थोडक्यात. तर मॅडम आत बसल्यात. मग आता हे बा, हे धूळ आहे किती निघता, हे या साईडला दिसते धूळ. हा, हे धूळ आहे बा, आता किती निघते बा. क्लीन फरक बा किती.
खाली वर फरक.
जंगलात आले गाईज आम्ही. हे बघा मागे जंगल सुरू होते, तिथून दाखवत कसं जंगल आहे वा. बाप बापरे, मग तुझे म्हणताय. तर बघा जंगल आहे, इकडे जंगलात आलोय. ये बाबा गेली वाटली, खरखर भीती वाटली, खरखर भीती वाटली मला.
सगळीकडे बातम्या चालू आहेत.
काय नाही खरं होय, बिबट्याला बातमी आली आहे त्यामुळे.
वाघ, बिबट्या आला, बिबट्या. मिळणार पण नाही कुठून मागे.
असणार की पूर जंगल आहे.
हो काय असणार की शंभर टक्के. आपल्याला जसं पळावं.
कोणतं जंगल आहे हे? बा?
दंडोबा इथं मस्त असं वातावरण आहे. इकडे दंडोबा आहे पुढं आणि इथं आम्ही शूट करायला थांबलो. इथं मंदिरात दर्शन घ्यायला आलोय आता जस्ट. आम्ही एकदम भयानक लोकेशनला आलो गाईज. आम्हाला लय भीती वाटायला, आम्ही येऊन चुकलोय का काय असं वाटायला आम्हाला.
एकदम डेंजर आहे, तुम्ही कधी इकडे येऊ नका सांगतो तुम्हाला.
अशा कधीच येऊ नका, भीती वाटायला लागली आता आम्हाला. मजेदार दिवस गेला आमचा आज. खूप सारे सबस्क्रायबर पण भेटले आणि मस्त आमचा फोटो सेशन झाला. आणि आता आम्ही जातोय घरी. बाबा काय इथं झाडं, लोकेशन, वारं, थंडी असल्यामुळे आणि कसं आहे वातावरण असं थंड हवेचं आहे वातावरण आहे, असं लय ऊन नाही आहे, त्यामुळे भारी आहे. ऊन असले की लय वैताग येतोय. चला आता निघूया. चला
मुग्याला चावल्या पण.
हो का, मग जाऊला. चल तो काच आहे पण मी तर काचच नाही. चला काही संध्याकाळ झाल्या आता भूक लागली आता खूप. काय खायला आहे का बघतो. आणि व्हिडिओ झाला शूट चांगला. इथं ब्लँकेटचा हे बघा ओनर आहे तिथं हे ब्लँकेटचे. तर हे पण व्हिडिओ मध्ये आल्यात, लवकर दिसेल तुम्हाला. भैया पण व्हिडिओ में आ गए. बहुत अच्छा एक्टिंग किया है इन्होंने, मजा आ गया.
अच्छा, काला तुले हम तीन या चार हजार.
के सामान गेले.
ये देखो ये दुसरे ओनर, ये ब्लँकेटची ऍक्टिंग केल्यात, मस्त झाले व्हिडिओ. आता आम्ही जातो घरी मस्तपैकी ब्लँकेट थंडीचं जुगाड
हम जुगाड़.
आ गया.
जय हिंद, राम राम.
राम राम, भारी वाटलं भेटून.
चला.
चला येऊ का, छान वाटलं.
ओके ओके, हो नक्की आवडला, एकदम मस्त वाटलं.
<laughs> चला bye bye
Bye bye.
Bye bye.
Bye. मस्त ब्लँकेट शूट झाला. आता आम्ही जातो घरी आणि सगळे सबस्क्रायबर भेटले आपले. सो भैयाने पण चांगलं सहकार्य केलं ऍक्टिंग करून. सो चला आता आम्ही जातो, शूट झाले, आता घरी जातो. काय तर खातो पहिला आणि मग घरी जातो. हा हा वहिनीने म्हणलं, भैया म्हटलं तुम्ही दोघांनी म्हणले बरं झालं, मी नाही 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 म्हणलं. तर फायनली शूट झालं आणि त्या भैयाने पण एवढी भारी ऍक्टिंग केली. हा एक्स्ट्रा राहिल्या.
हा, लय भारी.
ऍक्टिंग म्हणजे त्यांना आवड वाटली त्या गोष्टीची.
आवड आहे, हा आवड होती त्या गोष्टीची आवड होती, त्यामुळे त्यांनी लगेच केले आणि भारी केले ऍक्टिंग. आम्ही सांगितलं तसं लगेच केले. सो आता व्हिडिओ लवकरच येणार आहे. सो चला दाबेली खाल्ली आणि आता आम्ही जातोय घरी.
हम्म.
दूध घ्यायसाठी थांबलोय, दूध घेणार आणि मग जाणार घरी. चला आज आम्ही सकाळी एक वाजता निघलो का आपण?
हम्म, दुपारी एक वाजता.
हा दुपारी एक वाजता निघलो, सकाळी नाही दुपारी एक वाजता निघलो आणि आता साडेसात वाजल्यात. तर जस्ट सकाळी मी थोडासा राईस खाल्ला होता, त्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे थोडासा आधार केला. आता आवडला आता सबस्क्राईब करा.